नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आपण ह्या ठिकाणी आज मी शेतामध्ये, मी माझ्या हातामध्ये दिसतं ते हे शेव आहे, शेव चिवडा जो आपण बाजारामधून घेतो. तर त्याचा उद्देश फक्त हा आहे की मुंग्यांना मी हे चिवडा टाकण्याचं काम करतोय. त्या ठिकाणी मुंग्याचं वारूळ वगैरे असं जाणवतं त्या ठिकाणी, जेणेकरून मुंग्या त्याचा आस्वाद घेईन खाण्याचा. कारण ह्या असे जुने लोक म्हणतात की मुंग्यांना जो आपण ह्या दिवसात खाऊ टाकला तर ते हे कणकण जमा करून ते स्वतःच्या अन्न साठवण करतात. जसं शेतकरी वर्षभर पिकवतो आणि साठवून ठेवतो स्वतःला आणि इतरांसाठी, आपण काही गोष्टी पैसा साठवतो, तसं मुंग्या ह्या त्यांचं अन्न साठवण्याचं काम करतात. ह्या दिवसामध्ये त्या गोळा करतात वा शेतातील किंवा जिथं बी अन्न असेल ते, त्यामुळं आपण ते टाकतोय. तर ज्या ठिकाणी जास्त मुंग्या असेल त्या ठिकाणी मी तुम्हाला प्रत्यक्षात मुंग्याचं हे बी दाखवणार आहे वारूळ. आता जिथं जिथं दिसतंय त्या ठिकाणी, काही ठिकाणी लगेच मुंग्या दिसतात, पण आज दिसत नाही. अशा पद्धतीने झाडाच्या जवळपास असतात मुंग्याचं हे आपण झाडाच्या ह्या ठिकाणी टाकू या ठिकाणी, आणि त्याचा मुंग्या पुरेपूर वापर करा, खाऊन घेईन त्या. मुंग्यांसाठी एक म्हणतात ना की माणसांना मुंग्याला साखर, त्याच्यानंतर गाईंना ह्या गोष्टी, गाईंना पोळी, चिवडा ह्या म्हणजे जे खाऊ कणकण खातात अशा गोष्टी ह्या त्या चौऱ्याऐंशी लक्ष योनीच्या नंतर एक माणूस जन्माला आला, पण त्या लोकां त्या जे प्राणी आहे, जे किडे मकुडे त्यांनाही काहीतरी असायला पाहिजे अशा उद्देशाने आपण हे करत आहे. या ठिकाणी पूर्णच टाकून द्यायचो आहे, जिथं वल्लाव असतो पाण्याचं अशा ठिकाणी ते नक्कीच हे करतात.
हे गोड आयटम आहे, म्हणजे आपण गुढीपाडव्याला वगैरे आणतो ते. तो पण आता या ठिकाणी मुंग्या पूर्ण भक्ष्य करणार आहे, खाऊन घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण मुंग्यांसाठी एक खाऊ टाकलेला आहे. तर माणसाला जगण्यासाठी अन्न वस्त्र लागतं, तसं या मुंग्यांनाही आपण थोडं आपल्या घासातला घास देण्याचा प्रयत्न करतो. चला धन्यवाद. जय महाराष्ट्र सर्वांना.